मिरजेत सराफी दुकान चोरांनी फोडले, गजबजलेल्या ठिकाणी धाडसी चोरीचा प्रयत्न. आज मिरजेतील गजबजलेल्या सराफकट्टा परिसरातील आर के ज्वेलर्स या सराफी दुकानातून सोने व चांदीची चोरांनी चोरी केली. चोरांनी मागील बाजूने दुकानावर चढून पत्रे उचकटून चोरी केल्याची घटना घडली. दुकान मालक राहुल कदम हे नेहमीप्रमाणे आज दुकान उघडल्यानंतर त्यांना निदर्शनास आले की सर्व दागिने अस्ताव्यस्त आहेत. त्यांनी लगेच पोलिसांशी संपर्क साधून घडलेल्या घटनेची माहिती दिली. घटनास्थळी लगेच पोलीस दाखल झाले. श्वानपथक देखील येऊन तपास करण्यात आला. श्वान दुकानापासून काचेच्या गणपतीजवळ घुटमळले. फॉरेन्सिक लॅबपर्यंत देखील दुकानातील मौल्यवान वस्तूवरील ठसे घेण्यात आले. पुढील तपासासाठी ठसे फॉरेन्सिक लॅबकडे पाठवण्यात आले आहेत. अद्याप नेमकी किती रुपयांची चोरी झाली आहे समजू शकले नाही. पुढील तपास मिरज शहर पोलीस ठाणे करीत आहेत.